संख्या पाचशे त्रेचाळीस आहे. हे सभासद कसे निवडून येतात? प्रत्येक सभासद एका मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतो. म्हणजेच लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत. हे मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाच्या परिसीमन समितीचे असते. कोणत्याही दबावाखाली न येता ही यंत्रणा तटस्थपणे मतदारसंघांची पुनर्रचना करते.
स्टार्ट.
निवडणूक प्रक्रिया. मतदार याद्या याद्या तयार करणे. वयाच्या अठरा वर्षे पूर्ण केलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क आहे. तो बजावण्यासाठी त्यांचे नाव मतदार यादीत या असावे लाग लागते. मतदार याद्या तयार करणे, त्या अद्ययावत करणे, नव्या मतदारांचा समावेश करणे इत्यादी कामे निवडणूक आयोग करते. मतदारांना ओळखपत्र देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.
स्टार्ट.
निवडणूक प्रक्रिया. उमेदवारांची अर्जांच्या अर्जांची छाननी. निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर विविध राजकीय पक्ष आपले उमेदवार निवडणुकीसाठी उभे करतात. तसेच कोणत्याही पक्षाचा पाठिंबा न घेता स्वतंत्रपणे काही उमेदवार निवडणूक लढ लढवतात. अशा अपेक्ष अपक्ष उमेदवारांसह निवडणूक लढवू इच्छित इच्छिणाऱ्या या सर्व उमेदवारांना अर्ज भरवा ला भरवा लागतो व त्या स्व संब.
स्टार्ट.
निवडणूक प्रक्रिया. निवडणुकांचे वेळापत्रक व संपूर्ण कार्यक्रम ठरवणे. निवडणुकीचे संपूर्ण संचालन ही निवडणूक आयोगावरील जबाबदारी असल्याने कोणत्या राज्यात केव्हा व किती किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे निवडणूक आयोग ठरवते.